लठ्ठपणा, डायबिटीज किंवा कमजोरी ह्या गोष्टी एक दोन दिवसात होतील का हो? की कालच तुम्ही काहीतरी खाल्लं आणि आज तुम्ही जाड झालेले आहात किंवा कालच तुम्ही काहीतरी गोड खाल्लं आणि आज तुम्ही डायबिटिक झालेत, असं अजिबात होत नाही. लठ्ठपणा, कमजोरी, त्याच्यानंतर डायबिटीस या गोष्टी ह्या तुमच्या दीर्घकालीन सवयींचा परिणाम असतो. आता ह्याच्यामध्ये लठ्ठपणाची जर सुरुवात समजा तुम्ही तिशीमध्ये जर तुम्ही लठ्ठ असाल ना, तर याची सुरुवात तुम्ही वयाच्या विशीमध्येच केलेली असते. वयाच्या 20व्या वर्षी चुकीचा आहार घेतल्यामुळे तुम्ही जाड झालेला असता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुमेहाचा प्रारंभ. जर तुम्ही तुमच्या वयाच्या 40मध्ये डायबिटिक झालेला असाल तर तुम्ही तुमच्या वयाच्या 30मध्येच ह्या खूप साऱ्या चुका केलेल्या असतात की जेणेकरून तुम्ही जास्त कार्बोहायड्रेट किंवा व्यायामाचा अभाव किंवा जास्त गोड खाणं ह्या गोष्टी तुम्ही केलेल्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्यामध्ये कमजोरी असेल, तुम्ही वयाच्या 50मध्ये जर खूप कमजोर असाल तर याची सुरुवातसुद्धा तुम्ही वयाच्या 40मध्येच केलेली असते. तुम्ही 40मध्ये अगदी सिडेंटरी किंवा लक्झरियस आयुष्य जिथं व्यायामाचा अभाव आहे अशा गोष्टी जगलेल्या असतात, त्यामुळे वयाच्या 50मध्ये तुम्हाला नक्कीच कमजोरी येते. आता आपल्या सवयींचे, आपल्या आहाराचा, व्यायामाचा, आपल्या जीवनशैलीचे आपण जे काही पालन करतो याचा आपल्या शरीरावर दीर्घकालीन परिणाम होत असतो आणि हा परिणाम म्हणजे मागच्या दशकाचा परिणाम आपल्याला पुढच्या दशकामध्ये होत असतो. त्यामुळं आजच आपण आरोग्यपूर्ण सवयींचा अंगीकार करा, जेणेकरून तुमचं भविष्यातील आरोग्य चांगलं राहील. आजपासूनच आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि दीर्घकालीन उत्तम आरोग्याची पायाभरणी करा. शेवटचा संदेश असा देऊ इच्छितो की आपले आजचे निर्णय हे उद्याच्या आरोग्यावर परिणाम करत असतात, त्यामुळं योग्य वेळी चांगल्या सवयी अंगीकारा. धन्यवाद.